तर मित्रांनो, समोर हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर यांची गाडी आहे, म्हणजे निंबाळकर सरांची सर्व बैल आलेत. सर्जा, सुंदर आणि एक सोन्या नावाचा सुद्धा समोर बैल आहे आणि विठ्ठल ड्रायव्हर आहे समोर. चला त्यांना थोडा भेटूया.
आणि आज खूप सुंदर अशी शर्यती बोनिवली अड्ड्यामध्ये. काय म्हणणार, नियोजन कसं काय वाटलं आज?
नियोजन चांगलं आहे, अड्ड्याचं नियोजन चांगलं आहे, बैलांचं चांगलं आहे.
आणि काल रात्री आले आपण आणि आज या शर्यतीमध्ये आज सर्जाची खूप सुंदर अशी शर्यत झाली. नक्कीच चारी नंदे, एक महादेवाचे नंदी म्हणले तर आपलेच आहेत ते.
नंदीच आहेत हो. हो.
आणि मैत्रीपूर्वक शर्यत आणि अशा रीतीने आज आपला मुंबईमध्ये सर्जा पलाला शर्यत केली. काय म्हणणार, कशी काही शर्यत झाली?
शर्यत चांगली झाली, चारही बैल चांगली पळाली, शर्यत मैत्रीपूर्ण झाली.
आणि एकदम मैत्रीपूर्वक शर्यत झाली.
हो.
आणि त्याच प्रकारे सर्जाला आपला जोड होता मन्या.
मान्य.
आज काय म्हणणार त्या नंदीविषयी, जो सोबतचा होता सर्जासोबत, कसा पळाला?
ते चांगलाच पळाला नंदी.
आणि आज आपला ज्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं ना तर सर्जाचा स्पीड खूप जास्त स्पीड होता. काय म्हणणार, कशा रीतीने म्हणजे बिनजोडला या आधी पण आपला सर्जा पळाला,
बेंजोला चांगलाच पळतो ते.
पण आजचा स्पीड बघून काय वाटणार तुम्ही, काय सांगणार तुम्ही? कारण का आज खूप जास्त वेग होता सर्जाचा.
सर्जाला स्पीड होता.
आज तुम्ही सर्जाकडे आता सुरुवातीपासून नाना तुम्ही सर्जाकडे आहेत, सर्जाचं काय अनुभव सांगणार तुम्ही? का कसं वाटतं सर्जा या आधीची नंदी आपण जेवढे पण हाताळले आहेत आणि सर्जा काय म्हणणार, यामधलं डिफरंट तुमचं काय आहे म्हण?
ना आता चालू याला बैल चांगलीच आहे ती सगळी. सगळी म्हणजे कोणाला बैल असा नाही, सगळ्याची बैल चांगली आहेत.
सर्वांची नंदी चांगली आहेत, परंतु आज आता लगातार
हो. कसा बैलांच्या जनावरांच्या मूडवर आहे शेवटी.
नक्कीच जसा नंदी पळतो त्या रीतीने आपण देखील त्यांना ट्रीट करतो.
हो.
आज आपल्याला सर्जाची इतकी ओळख झालेली आहे, कारण का सर्जा तुमच्या हाताला म्हणजे तुमचं एक कसं नातं, सर्जा तुमचं नातं कसं झालं?
ना आता काय घरातलंच आहे सगळं, बैल आपल्या दुसरीकडे कुठं नसतो, त्याला कुठं ठेवून मी देत नाहीत मुक्कामला. गेलो तरी घरचे म्हणा संग जायचं आणि बैल घेऊन माघारायचं.
नक्की जिथे कुठे सर्जा असते तिथं आपण 100% असतोच असतोच.
100%. हो.
कारण का आजवर सर्जानी जी आपली एवढी कार्यकिर्दी आहे ना बैलगाडा क्षेत्रामध्ये, आज या नंदींच्याच पायामुळे आपल्याला कधी असं नाना वाटलेलं का, एका नंदीमुळे आपण एक ड्रायव्हरची काम कार्य करतो आणि एका नंदीमुळे आज आपल्याला अखंड महाराष्ट्र ओळखेल, अखंड महाराष्ट्रामध्ये आपली चर्चा होईल, असं कधी म्हणजे आपल्या मनात असं आलतं का, कधी फील झालं का?
नंदीमुळंच आहे. नाही कधी असं वाटलं. जनावरांमुळे आपलं म्हणजे नंदीमुळे आपलं चांगलंच झालं.
सर्जानी जेवढं काही कमवून दिले किंवा इतर कितीतरी नंदी आपण हाताळले, सर्व नंदींवर सारखा आपलं जीव आहे.
हो. सारखा जीव आहे.
आणि ज्या रीतीने आपण एक शेतकऱ्याचं एक गरीब घरातून आपण नक्कीच शून्यातून वर आलेलो आहे आणि आज आपल्याला प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे.
हो. जाणीव.
आणि आज सर्जा तसंच सुंदर आपणच घेतले ना चॉईस सर? सुंदरची खरेदी करताना आपणच होते ना?
नाही, सरांनीच आणला होता.
सरांनी आणला होता.
हं.
आणि सुंदर विषय काय म्हणणार? सर्जा सुंदर यामध्ये का सुंदरचं काय सांगणार तुम्ही?
सुंदर जर चांगला जे विचार एखादी पळतो कोणीकडे साईड पब्लिक आतून कुठने चालतो ते.
नक्कीच आजवर सुंदर देखील खूप कमी वयात आहे ना, खूप चांगली अशी सुंदरनी कार्यकिर्दी केलेली आहे.
हं.
आणि तसंच यापुढेही सर्जा सुंदर एक टॉपच्या फेऱ्यामध्ये आता सध्या टॉपच्या याच्यात आहे. आणि तसंच नाव आपलं सरांचं नाव आणि असं
असंच राहावं ना सरांचं नाव एवढीच इच्छा आहे.
100% पुढे नेत राहील सर्जा आणि सुंदर.
हां, हो.
आणि नक्कीच जास्त काही बोलत नाही, कारण का अजून देखील शर्यती होण्याच्या बाकी आहेत. अजून किती, दोन आहेत ना अजून?
नाही, एकच आहे, एक कॅन्सल केली.
एक कॅन्सल झाली का?
हां.
नक्कीच अजून एक शर्यत आहे सुंदरची.
हां, सुंदर.
सुंदरची प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला भेटेल थोड्याच वेळानंतर. तर धन्यवाद.